सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. सोनोरी श्री काळभैरवनाथ जोगेश्वरी माता देव येथे दिवाळीनिमित्त रघुरुद्र अभिषेक व होम हवनाचा भव्य धार्मिक सोहळा उत्साहात पार पडला. या पवित्र कार्यक्रमानिमित्त महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य व कीर्तनकार ह.भ.प. नितीन महाराज गोडसे यांचे सुश्राव्य कीर्तन भाविकांच्या उपस्थितीत अत्यंत मंत्रमुग्ध वातावरणात संपन्न झाले. कीर्तन सोहळ्यात सोनोरी व सासवड येथील विविध भजनी मंडळांनी सहभाग नोंदवत कार्यक्रमाची भक्तिमय शोभा वाढवली. पंचक्रोशीतील अनेक गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पैलवान आकाश बाळासाहेब काळे मित्रपरिवार तसेच सोनोरी गावाचे माजी सरपंच बाळासाहेब नाना काळे यांच्या उत्कृष्ट संयोजनाची विशेष नोंद घेण्यात आली. संपूर्ण गावाला महाप्रसाद देण्यात आला. सोहळा पार पाडण्यासाठी कामगार केसरी पंडित साबळे, प्रसिद्ध गाडा मालक गायकवाड, सोनोरी, दिवे, काळेवाडी, झेंडेवाडी येथील मित्रपरिवार व सर्व सोनोरी ग्रामस्थ यांनी मोलाचे सहकार्य केले. धन्यवाद.
करायचं मनामध्ये. अक्षता घ्यायच्या. गणपती. फुल बुडवून अक्षता इथं. अक्षता. पाणी फिरवा. दोन वेळा पाणी फिरवायचं. हातावरून तीन वेळा कुंकवात पाणी.
पाणी चांगला सोडा.
वाटे बिटे सगळं सगळं देवाला तिथले तिथं सेवा अगोदर लागते, ते सगळं तिथले तिथं करा.
नंदू भाऊ.
बॅनर
कातड चालत नाही.
चला बसलेले सगळ्यांनी एकदम नका येऊ, सगळ्यांनी एकदम नका येऊ.
आले आले सगळे आता.
नाही बोलावली पण आज जागा बाहेर.
अरे एक एक या ना मला सगळी काय राहतात.
चेअरमन तुकाराम झेंडे, रमेश राजाराम काळे सर्वांनी खेळाच्या गजरात गाण्याचार्यांचं स्वागत करायचं आहे. चल हो, चला की राव, तुम्ही दबत बसला पटकन उरकायचे. समाज नाना समाज भरपूर जमलेला आहे. कार्यक्रम थोडक्यामध्ये उरकायचा आहे, कारण अन्नदान शिवाजी दादा मिळलं पाहिजे सर्वांना. चला शिवाजी दादा, माणिक मच्छिंद्र.
तेथे एक ढालगज निर्माण झाली. तिने पहा एवढी ख्याती केली. इंद्राधिकास म्हणे बाहुली, अमरपुरी तिची घरकुली.
कानोबा तेरे तेरे ते या जगाचा चालक मालक करता करविता निर्माता कोण असेल तर तो देव एकटा होता. चंद्र नाही, सूर्य नाही, तारा नाही, अवघे शून्यची होते पाही. शून्याला काय किंमत असते? नाही. अख्खं जग अख्खं विश्व शून्य होत. एकटा देव होता एकटा, पण एकट्या देवाला सुद्धा करमत नव्हतं. म्हणून तर केली निर्माण 14 भुवनी. गगन, मेघ, चंद्र, सूर्य, तारांगणे, पाचही महाभूते भौतिके भिन्ने भिन्ने हो, ऐसा लागवी हा माया सूत्रधारी. या जगाचा सूत्रधार जर कोण असेल तर भगवान श्री भैरवनाथ आदि माया शक्ती जोगेश्वरी माता आहे. खर तर ज्यांच्या दरबारामध्ये आपण ही सेवा करत आहोत ना, हा उपकार तुमच्या माझ्या जीवनात कोणाचा असेल तर ज्या आदिमाया शक्तीनं, ज्या भगवान परमात्म्यानं या जगाची सृष्टीची निर्मिती केली, या सृष्टीमध्ये आपण जन्माला आलात आणि आपणही भोग प्रधान योनीत नाही तर आपण ज्ञान प्रधान योनीत जन्माला आला. विठ्ठल विठ्ठल. बाकीच्या योनींचा विचार करू गेला लक्ष 84 न चुके फेरा, गणित नाही जी दातारा. 84 लाख योनीचा फेरा आपण सगळ्यांनी फेडलेला. सगळ्या योनीमध्ये आपण फिरत फिरत आलो. 83,99,999 योनी या सगळ्या भोग प्रदाने. एकच योनी आहे जिला म्हणतात मनुष्य योनी. ती योनी मात्र ज्ञान प्रदान आहे आणि आपण त्या योनीत जन्माला आला तो उपकार कोणाचा असेल तर तो उपकार देवाचा आहे. विठ्ठल विठ्ठल.
धन्य धन्य मृत्यू लोक
अहो इथं अवताराला येण्याची ब्रह्मादिकांनी विचार केला, पण त्यांना सुद्धा इथं जन्म मिळाला नाहीये. तो जन्म आपल्याला या मृत्यू लोकामध्ये मिळाला. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. या भोग प्रधान योनीत आपण जन्माला आलेला नाहीये. आपण ज्ञान प्रधान योनीत जन्माला आला, माणूस म्हणून जन्माला आला, आपण वारकरी म्हणून जन्माला आला. पण आता ऐका, अलीकडच्या काळात हल्लीच्या या बिघडलेल्या जमान्यामध्ये, अविचाराच्या वाढलेल्या मोठ्या प्रदूषणामध्ये नीती काय, धर्म काय, सदाचार काय, विवेक काय, संप्रदाय काय, थोरा मोठ्या माणसांच्या विषय अंतःकरणातली श्रद्धा काय, प्रचंड वाढत चाललेल्या व्यसनाधीनता पण आपण आपल्या डोळ्यानं पाहतोय. आणि येणाऱ्या काळात आपण आपल्या डोळ्यानं जी पाहतोय ते उदाहरण अगदी 2-4 दिवसापूर्वी मालेगावला घडलेली घटना. अन्याय, अत्याचार, बलात्कार, खऱ्या अर्थानं हे या कलियुगामध्ये हल्लीच्या या बिघडलेल्या जमान्यामध्ये आपल्याला आज हे पाहायला मिळतं. मग महाराज, या जमान्यामध्ये आम्ही कोणाला संत म्हणावं, आम्ही कोणाला साधू म्हणावं, आम्ही कोणाला देव म्हणावं? अर्थात साधू संत वारकरी कोणाला आम्ही म्हणावं? शोधायचंय आम्हाला वारकरी, शोधायचंय आम्हाला संत. पण अलीकडच्या काळाचा विचार कराल ना तर महाराज म्हटले आपलं पोट भरण्याकरता संतांची संख्या, पोटासाठी संत झाले कलित बहुत, उदर भरावया नाही असू नाही माया. अरे पोट भरण्याच्या करता साधू संत आपल्याला पाहायला मिळतात. अंगावरती भगवा पोशाख परिधान केला, आपण त्याला साधू म्हणू लागलो. दारामध्ये एखादा ह्या वाढत चाललेली आहे, पण ऐका, कोणाला संत म्हणावं, कोणाला साधू म्हणावं, कोणाला वारकरी म्हणावं, कोणाला वैष्णव म्हणावं? आपण सगळे वारीच्या वाटेवरती राहणारे सोपान काकांचे वारकरी आहोत, बरोबर? ज्ञानोबारायांच्या वारकऱ्यांची सेवा करणारी आपण सगळे ग्रामस्थ आहात. ऐका, वारीच्या वाटेवरती प्रवास करत असताना सगळ्या प्रकारची लोक वारीमध्ये, बोला, तुमच्याकडे शब्द आहे का नाही मला माहित नाही, पण आमच्या नगरकडे म्हणतात हौसे नवसे. हा म्हणजे तुमचं ना आपलं. आमच्याकडे लोक मेली की मग जाळतात. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सगळ्या प्रकारची लोक आपल्याला वारीमध्ये पाहायला मिळतात. इकडे बघा, आता इकडे बघा, थोडा वेळ आपल्याकडे. वारीमध्ये भजन करणारे वारकरीही असतात आणि त्याच वारकऱ्यांचे खिसे कापणारे त्यांना काय म्हणतात? चोरही असतात. पण फरक बघा, जो श्रद्धावान वारकरी असतो ना त्याचा बिचाराचा पोशाख, तो त्याचा विचार करत नाही. त्याच्या डोक्यात एकच असतं, सकाळी 7ला भजनाला सुरुवात झाली की संध्याकाळी 7 वाजेपर्यंत काय पाहिजे. आपण सगळे सोपान काकांची पंचक्रोशी प्रदक्षिणा करणारेच वारकरी आहेत ना? हो, आपण सगळे वारकरी आहात. वारकऱ्याच्या डोक्यामध्ये फक्त भजन, भजन आणि भजन. आणि जो चोर असतो त्यानंही वारकऱ्याचाच पोशाख परिधान केलेला असतो. भीमाजी भाऊ, त्यानंही वारकऱ्याचाच पोशाख परिधान केला, पण तो वारकरी नाहीये, तो भजन करत नाही. त्याचं लक्ष असतं कोणाकडे किती पैसे. मग वाळवंटामध्ये एकदा पंढरपूरला गेलो, आपण स्नानाला जातो, तो मागे काय करतो संकेत महाराज? तो.